दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी, दीपज्योती नमोस्तुते. रेवा च्या शाळेत साजरी केली जाणार होती दीप अमावस्या. खरं तर ही दीप अमावस्या आज शनिवारी दुपारी साडेतीनपासून ते उद्या संध्याकाळी पावणे पाचपर्यंत असणार आहे, पण तरीसुद्धा हे दोन्ही दिवस अमावस्येचेच धरले जाणार. आज सकाळीच रेवाला छानपैकी तयार करून मी फुलेसुद्धा सोबत दिलेली होती दिव्यांची पूजा करण्यासाठी. बाईंनी अतिशय यथासांग अशी पूजा करून घेतली. वेगवेगळ्या प्रकारची फुले वाहिली, दीप प्रज्वलन केले आणि श्लोकसुद्धा म्हणून घेतले मुलांकडून. सुंदर सुंदर रंगीबेरंगी दिवे वेगवेगळ्या प्रकाराचे, वेगवेगळ्या आकाराचे अतिशय सुंदर दिसत होते. अतिशय मनमोहक असं दृश्य होतं हे. रेवाला तर पूजा करण्याची, उदबत्ती फिरवण्याची फारच आवड आहे. दीप अमावस्येची सुंदर कहाणी चातुर्मासाच्या पुस्तकात दिलेली आहे, जी लहानपणापासून मला अतिशय आवडती आहे. दिवा पाहुनी लक्ष्मी येते, करू तिची प्रार्थना, शुभं करोती म्हणा मुलांनो, शुभं करोती म्हणा. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी सुद्धा आपल्या घरी दिव्यांची पूजा करावी. तुमच्याही घरी लक्ष्मी नांदो हीच आमची प्रार्थना.